सिद्धेश्वर धरणामध्ये पंचावन्न टक्के इतका पाणीसाठा सध्या शिल्लक. अकोलेकरांना पाणी कपातीच्या संकटाला सामोरं जावं लागणार. दोन दिवसांच्या आड होणारा पाणी पुरवठा आता चार दिवसांच्या नंतर होणार. सोलापूरमधल्या कुच्चानगर परिसरामध्ये कुळपाण्याचा पुरवठा. आळ्यायुक्त पाण्यामुळे नागरिक संतापले. कमी दाबाने पाणी पुरवठा होत असल्यामुळे नागरिक हैराण. केंद्र सरकारनं कांद्यावरील वीस टक्के निर्यात शुल्क हटवल्यावर कांद्याच्या भावामध्ये अपेक्षित वाढ नाही. मनमाडमधील कांदा उत्पादक बॅकफूटवर विक्री करण्यापेक्षा कांदा जाळीमध्ये भरून ठेवण्यासाठी कांदा उत्पादकांचं प्राधान्य. विदर्भामध्ये उन्हाची झळ कायम. विदर्भामधील मुख्य जिल्ह्यांमधलं तापमान हे बेचाळीस अंश सेल्सिअसच्या वर गेले. नागपूरमध्ये पारा बेचाळीस अंशावर. भविष्यामध्ये नागपुरातला पारा पंचेचाळीस अंशांपर्यंत जाण्याची शक्यता. तापमान वाढीच्या पार्श्वभूमीवर नागपूर पालिका अलर्टवर. परभणीमध्ये गेल्या दोन दिवसांपासून तापमान एक्केचाळीस अंशांवर. सलग दोन दिवस तापमान चाळीसच्या पार गेल्यामुळे सगळीकडे प्रचंड उकाडा. सलग दुसऱ्या दिवशी नाशिकचा पारा चाळीस अंशाच्या पार. नाशिकमध्ये चाळीस पूर्णांक तीन अंश सेल्सिअस इतक्या तापमानाची नोंद. यवतमाळ जिल्ह्यामध्ये उष्णतेचा पारा बेचाळीस अंशावर. यवतमाळमध्ये वर्षातल्या उच्चांकी तापमानाची झाली नोंद. अकोल्यामध्ये सर्वाधिक तापमानाची नोंद झाली. अकोल्याचा पारा चव्वेचाळीस पूर्णांक दोन अंशांपर्यंत गेला होता. दरम्यान जिल्हा प्रशासनानं नागरिकांना उन्हापासून संरक्षण करण्यासाठी उपाययोजना सुचवल्या. कर्जमाफी करण्यासाठी नकार देणाऱ्या सरकारवर फसवणुकीचा गुन्हा दाखल करा, जळगावमधील शेतकरी संघटनेची मागणी. यावेळेला पोलीस अधीक्षक कार्यालयाच्या बाहेर शेतकऱ्यांकडून निदर्शन. केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान आणि माणिकराव कोकाटे नंदुरबारच्या दौऱ्यावर. यावेळेस त्यांना कर्जमाफीच्या मुद्द्यावरून जाब विचारायला गेलेल्या ठाकरेंच्या सेनेचे जिल्हाप्रमुख पंडित माळी यांना पोलिसांनी घेतलं ताब्यात. रायगडमधल्या म्हसळामधील गौरांग गायकर याच्या मृत्यू प्रकरणी शिंदेची सेना आक्रमक. हलगर्जीपणा यामुळे. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.